नमस्कार. आत्ता सुळेवाडी येथे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर बकासूर आणि बोक्या म्हणून बैल आहे, त्याचा पैरा होता आणि या मैदानावर सेमी क्रमांक तीनमध्ये बकासूरची गाडी ही सुटलेलीच नाही आणि या सेमी क्रमांक तीनमध्ये सर्जा आणि जावेदभाईंचा सर्जा यांमध्ये लढत होऊन जावेदभाईंची गाडी ही विजयी ठरली, परंतु या सेमीमध्ये बकासूरची गाडी ही सुटलीच नाही. तर त्यामुळे आयोजकांनी डायरेक्ट बकासूरच्या गाडीला फायनलमध्ये उतरवले, परंतु बकासूरचे मालक मोहिलशेठ धुमाळ यांनी डायरेक्ट फायनलमध्ये गाडी धावण्यास नकार दिला. बकासूरची गाडी ही डायरेक्ट फायनलमध्ये धावणार नाही असे मोहिलशेठ धुमाळ यांनी सांगितले.
माझी गाडी मी पळवत नाही. माझी गाडी खाली सुटली नाही. बकासूर फायनलला डायरेक्ट पळणार नाही इथून. बकासूर हा बैल फायनलला डायरेक्ट पळू शकत नाही. सेमी काढली तर बैल फायनलला पळणार. गाडी सुटली नाही माझी तरी मी बैल फायनलला पळवत सुटणार नाही.
मित्रांनो, शेवटला मोहिलशेठ धुमाळ यांनी फायनलला आपली गाडी या मैदानावर पळवण्यास नकार दिलेला आहे आणि आयोजक यांनी आग्रह केलेला होता की फायनलला बकासूरची गाडी ही पळवायची आहे, परंतु मोहिलशेठ धुमाळ यांनी स्पष्ट नकार दिला.